पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या श्राव्य पुस्तकांच्या शृंखलेतलं पुढचं पुस्तक आज आपल्यासमोर आणते आहे. पुस्तकाचं नाव आहे अण्णांच्या विचारलहरी. प्र. ना. वर्टीकर अर्थात अण्णा वर्टीकर या श्री गोंदवलेकर महाराजांच्या थोर अर्थात नामसाधकाचे विचार, विचार तरंग या पुस्तकाच्या रूपाने त्यांनी ग्रथित केलेले आहेत. याबद्दल तपशीलवार आपण पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. तेव्हा यापुढे अण्णांच्या विचारलहरी पुस्तकाचा पुढचा भाग, त्याचं अभिवाचन आपण करत आहोत. नामाची घोंगडी. एकदा माझ्या वाचनात श्री कल्याण स्वामींची एक गोष्ट आली. मला ती आवडली व त्यावरून एक विचार सुचला. ती गोष्ट अशी, श्री कल्याण स्वामी हे श्री रामदास स्वामींचे आवडते शिष्य. त्यांचा काळ जवळ आला आहे हे श्री रामदास स्वामींनी ओळखलं, म्हणून त्या दिवशी श्री रामदास स्वामींनी कल्याणला सांगितलं, मी आता बाहेर जात आहे, मी येईपर्यंत या घोंगडीवर बसून राहा. कल्याणला त्यांनी काळाविषयी काही सांगितलं नाही. कल्याण स्वामी गुरु आज्ञेप्रमाणे घोंगडीवर बसले. श्री रामदास स्वामी बाहेर पडले. थोड्या वेळाने तिथे एक आंबेवाला आला. त्याच्याकडे छान आंबे होते. ते घेण्याची कल्याण स्वामींना इच्छा झाली. ते घोंगडीवर बसून सरकत सरकत दरवाजापाशी आले आणि आंबेवाल्याला आंबे देण्याविषयी सांगू लागले. घोंगडी सोडायची नाही ही गुरु आज्ञा असल्यामुळे कल्याण स्वामी बाहेर येण्यास कबूल झाले नाही आणि बाहेर आल्याशिवाय आंबे देणार नाही असं सांगून आंबेवाला निघून गेला. थोड्या वेळाने श्री रामदास स्वामी परत आले व कल्याण स्वामी घोंगडीवर बसून आहेत हे पाहून त्यांना आनंद वाटला. त्यांनी कल्याणला विचारलं, कुणी आलं होतं का? तेव्हा कल्याण स्वामी म्हणाले, एक आंबेवाला आला होता, पण मी घोंगडी सोडली नाही. श्री रामदास स्वामी म्हणाले, चांगलं केलंस, तो आंबेवाला तुझा काळ होता, तो तुला न्यावयास आला होता. मला ही गोष्ट आवडली आणि विचार आला की श्री महाराजांनी आपल्याला नामाची घोंगडी दिली आहे, ती न सोडता आपण प्रपंच करावा, मग त्यात मुळीच भीती नाही. कुठल्याही परिस्थितीत नामाला धरून राहावं हेच खरं. जीवन अशाश्वत आहे आणि म्हणूनच जीवनात नामाची आवश्यकता आहे. श्रीराम. नामात भगवंत कसा असतो? वडाचं झाड किती मोठं, पण त्याची बी किती लहान असते. त्या एवढ्याशा लहान बीमध्ये संपूर्ण वड सामावलेला असतो. तसंच नामात संपूर्ण भगवंत सामावलेला आहे. नामाची नीट जोपासना केली तर त्यातून भगवंत प्रकट झाल्याशिवाय राहणार नाही. त्रयोदशाक्षरी मंत्र हा बीजमंत्र आहे. त्या मंत्रात भगवंत पूर्ण सामावला आहे. श्रीराम.
परिचित व्यक्ती. एखाद्या परिचित व्यक्तीविषयी बोलताना त्या व्यक्तीचे अस्पष्ट चित्र मनात उभे राहते. तसंच श्रीराम जय राम जय जय राम म्हणताना श्री महाराजांचं चित्र मनात उभं राहिलं पाहिजे. श्रीराम. फक्त 15 मिनिटं. मी सांगतो ते तुम्हाला नक्कीच पटेल. दिवसातील 24 तासांपैकी आपण 15 ते 16 तास जागे असतो आणि दररोज 15 ते 16 तास आपण संसाराचाच विचार किंवा कामं करत असतो. यापैकी निदान अर्धा तास जाऊ दे, निदान 15 मिनिटं तरी आपल्याला संसार विसरता येणार नाही का? असं केलं तर संसारात काही बिघडेल का? तर दिवसातून निदान 15 मिनिटं सर्व संसार विसरावा व ती 15 मिनिटं फक्त नामस्मरणास द्यावीत. आपण एकदा वेळ ठरवली की त्यावेळी संसार पूर्ण विसरून नाम घ्यावं. त्यावेळी फोन बाजूला काढून ठेवावा, कोणालाही भेटू नये, कोणाशीही बोलू नये. ती 15 मिनिटं श्री महाराजांच्या सान्निध्यात नामात राहावं. हा प्रयोग करून पाहण्यासारखा आहे असं तुम्हाला नाही का वाटत? प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे? श्रीराम. नामाचा अनुभव. आपल्या जीवनात श्री सद्गुरूंचा हात आहे ही जाणीव होणं हाच नामाचा अनुभव आहे. श्रीराम. नाम हे स्पेअर व्हील आहे. विशेषतः तरुणांना नामाविषयी समजावताना. समजा तुम्ही इथे एक अगदी नवी कार मोटार घेतली आणि तुम्हाला मुंबईला जायचंय, तर तुम्ही स्पेअर व्हील ठेवाल की नाही? हो, ठेवायलाच पाहिजे ना. कशाला? कार तर नवीनच आहे ना. अहो, सांगता येत नाही केव्हा काही होईल ते. नामाचं असंच आहे. जीवन पूर्ण अशाश्वत आहे. केव्हा काय होईल सांगता येत नाही, म्हणून नाम हवं. नाम स्पेअर व्हील सारखं आहे, कदाचित ते लागणार पण नाही, पण जवळ असलेलं बरं. श्रीराम. नाम हे जीवन नौकेचं बॅलस्ट आहे. नोंद: समुद्रात होडी फार डोलू नये म्हणून तिच्या तळाशी मोठं वजन ठेवतात, त्याला बॅलस्ट म्हणतात. आम्ही देवाला प्रार्थना करतो की देवा, या भवसागरातील लाटा तू बंद कर. या लाटांच्या हेलकाव्यांनी आम्ही अगदी त्रस्त झालो आहोत. देव म्हणतो, या लाटा बंद करणं काही मला शक्य नाही, पण त्याच्यापासून तुम्हाला त्रास होणार नाही एवढं मी करू शकतो. मी तुम्हाला नाम देतो, त्यांनी तुम्हाला या हेलकाव्यांचा फार त्रास होणार नाही, उलट तुम्हाला त्यांची मजाच वाटेल. नाम हे आपल्या जीवन नौकेचं असं बॅलस्ट आहे. त्याने आपल्यावर सुखदुःखांचे परिणाम कमी होतात आणि जीवनात आनंद मिळतो. श्रीराम.
नाम का घ्यावं? श्री महाराजांना आवडतं म्हणून नाम घ्यावं, त्याने नामात प्रेम येईलच. परमपूज्य दीप भाऊसाहेब केतकर यांचं असंच म्हणणं होतं. ते म्हणत, स्वारींना आवडतं म्हणून मी नाम घेतो. श्रीराम. जपसंख्येपेक्षा जप कसा व किती वेळ केला हे महत्त्वाचं. किती जप केला यापेक्षा किती वेळ जप केला हे महत्त्वाचं आहे. कारण जितका जास्त वेळ आपण जप करू तितका जास्त वेळ आपण श्री महाराजांच्या सान्निध्यात असतो, म्हणजे जपसंख्येपेक्षा जपवेळ महत्त्वाची आहे. तसंच किती वेळ जप केला यापेक्षा कसा जप केला, किती प्रेमाने, किती आस्थेने जप केला हे महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, एखाद्या वेळी दररोज 3 तास अभ्यास करणारा विद्यार्थी पास होतो, पण दररोज 6 तास अभ्यास करणारा विद्यार्थी नापास होतो. कारण अभ्यास कसा केला हे महत्त्वाचं आहे, तसंच नाम कसं घेतलं हे महत्त्वाचं आहे. श्रीराम. नाम व म्हातारपण. आपण प्रथम मनाने म्हातारे होतो आणि नंतर शरीराने म्हातारे होतो. मनाने म्हातारं न होण्यासाठी नामस्मरण उपयोगी पडतं. श्रीराम. नाम घेणं हे कर्ज फेडण्यासारखं आहे. आपण नाम घेतो हे भगवंताचं कर्ज फेडण्यासारखं आहे. भगवंताने आपल्याला जीवनात लागणारं सर्व काही अगोदरच देऊन ठेवलं, त्याची परतफेड आपण त्याच्या नामाने करतो. कर्ज वेळेवर फेडत गेलो तर आणखी कर्ज मिळण्याची शक्यता असते. हे कर्ज जितक्या लवकर फिटेल तितक्या लवकर आपल्याला जीवनमुक्ती मिळेल. श्रीराम. वरिष्ठांशी ओळख असलेली बरी. ऑफिसमध्ये काही कारणामुळे आपली व सर्वात वरिष्ठ अधिकाऱ्यांची जर ओळख झाली तर सर्वच कसं छान होईल. तुमचे सहकारी तुमच्याशी जपून वागतील, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. इतकंच नव्हे तर काही विशेष फायदा करून घ्यायचा असेल तर ही ओळख उपयोगी पडेल. तसंच या सर्व जगाचा नियंता भगवंत आहे, त्याच्याच सत्तेने हे सर्व चालतं, हे खरं ना? समजा तुमची व त्याची ओळख झाली तर काय मजा होईल. तुम्ही पूर्ण निर्धास्तपणे जीवन जगू शकाल, तुम्हाला कोणी त्रास देणार नाही आणि तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत, नाही का? म्हणून भगवंताची ओळख करून घ्यावी आणि त्याला सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. श्रीराम. नामात आनंद. नाम घेताना आपण श्री महाराजांच्या सान्निध्यात बसून नाम घेतो अशी भावना करावी, त्यांनी नामात आनंद मिळेल. श्रीराम. नाम समजून घ्यावं.
आपल्याला कोणी कानडी भाषेत शिवी दिली तर त्याचा आपल्यावर परिणाम होणार नाही, कारण त्या शब्दाचा आपल्याला अर्थच ठाऊक नसतो. पण तीच शिवी मराठीत दिली तर? तसंच त्रयोदशाक्षरी मंत्राचा जर आपल्याला अर्थ कळला तर त्याचा आपल्या वृत्तीवर अधिक परिणाम होईल असं मला वाटतं. श्री महाराज म्हणालेत, नाम समजून घेतलं तर अधिक चांगलं. त्याचा अर्थ हाच असेल का? पण पुढे अण्णा म्हणतात, त्रयोदशाक्षरी मंत्राचा अर्थ काय? श्रीराम. या विचाराच्या अगदी विरुद्ध विचार अण्णांच्या मनात एकदा आला. ते म्हणतात, नामाचा अर्थ समजण्याची जरुरी आहे का? खरोखरच नामाचा अर्थ समजण्याची जरूर आहे का? डॉक्टरने दिलेल्या औषधात काय आहे हे कळलं नाही तरी त्या औषधाचा परिणाम होतोच. तसं नामाचा अर्थ कळला नाही तरी नामाचा परिणाम होणारच. श्रीराम. उपासना मार्गातील अनुभव. उपासना करताना काही छान अनुभव येतात, त्यात साधकांनी अडकून राहू नये, नाहीतर प्रगती थांबेल. असे अनुभव ही सद्गुरूंची शाबासकी समजावी आणि त्याचा उपासनेत पुढे जाण्यास उपयोग करावा. Such spiritual experiences are encouragements and not achievements. Shriram. नामात आनंद कसा मिळतो? जेथे नाम तेथे माझे प्राण असं श्री महाराज म्हणाले. म्हणजे जिथे नाम तिथे श्री महाराज असलेच पाहिजेत आणि जिथे श्री महाराज तिथे आनंद असायलाच हवा. म्हणजे जिथे नाम तिथे श्री महाराज आणि जिथे श्री महाराज तिथे आनंद. म्हणून ज्याला आनंद हवा असेल त्यांनी नाम घ्यावयास हवं. श्रीराम.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.